नमस्कार मंडळी मंडळी आज तर खूप म्हणजे असं गरमी आहे, आभाळ उठलं आहे, पावसाचं वातावरण आहे, उकडत आहे भरपूर. आणि तुमच्यासाठी नवीन गोष्ट म्हणजे मी ना घरगुती शेंगदाणा लसूण चटणी बनवते बरं का. तर कोणी ऑर्डर करणार असेल तर व्हिडिओवरती मी नंबर देते, व्हॉट्सअपला नक्की ऑर्डर करा. शेंगदाणा लसूण चटणी म्हणजे शेंगदाणा लसूण चटणी साडेपाचशे रुपये किलो, म्हणजे साडेपाचशे के जी एक किलो, ह्याचा रेट आहे साडेपाचशे रुपये किलो. तर तुम्हाला दाखवते बरं का चटणी पण तुम्हाला मित्रांनो, घरगुती आहे बरं का भावांनो बहिणींनो, बघा घरगुती आहे चटणी, तुम्ही बघू शकता. साडेपाचशे रुपये किलो के जी फ्रेश आहे. हो का, कसं आहे क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी क्वालिटी एक नंबर, चवीला भन्नाट चविष्ट आहे. हो का, कसं आहे, कसं उंडी तयार होते बघा. हो का, एक नंबर आहे, घरगुती आहे. तर सर्वांनी फटाफट ऑर्डर करा. तुम्ही बाहेरून मागितलं तर म्हणजे महाग आहे चटणी, स्वस्तात मस्त लाभ उठ लाभ घ्या. बाहेर बघितलं तर नऊशे साडेनऊशे रुपये के जी आहे. मी फक्त स्वस्त का मस्त साडेपाचशे राव लावलं रेट. तर लाभ घ्या सर्वांनी शेंगदाणा चटणीचं का, मस्तपैकी घरगुती आहे बरं का, गॅरंटी, चवीला मस्त भन्नाट. हो का, तुम्हाला खोटं वाटलं तर हे सर्व तयार बनवून इथंच ठेवलं बघा, सर्व साहित्य टोपलीमध्येच फ्रेश आहे. तर तरी पण मी व्हिडिओमध्ये नंबर सांगते, नव्वद अकरा एकोणचाळीस एकोणचाळीस बहात्तर ह्या न ह्या व्हॉट्सअप ह्या नंबर व्हॉट्सअपवरती तुम्ही ऑर्डर टाका आणि कॉल करू नका प्लीज मित्रांनो.